नमस्कार मित्रांनो, आज आपण घेत आहोत मराठी व्याकरणातील महत्त्वपूर्ण घटक वाक्य व वाक्याचे प्रकार या घटकावर आधारित महत्त्वाचे अतिसंभाव्य असे प्रश्नोत्तरे घेत आहोत. चला सुरू करूयात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तू उद्या वेळेवर ये या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक आणि पर्याय 4 विधानार्थी. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आज्ञार्थक. आपला पुढचा प्रश्न आहे, तो अभ्यास करतो म्हणून त्याला चांगले गुण मिळतात, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 आज्ञार्थक वाक्य. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संयुक्त वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा नदीला पूर येतो, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 आज्ञार्थक वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. पुढचा प्रश्न आहे, मी पाहिले की तो खेळत आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 आज्ञार्थक वाक्य. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, मी रोज सकाळी फिरायला जातो, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 आज्ञार्थक वाक्य. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 केवल वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, मुलांनी मैदानावर जाऊन खेळावे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 आज्ञार्थक वाक्य.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आज्ञार्थक वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, मला माहीत आहे की तू खोटे बोलत आहेस, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य, पर्याय 4 उद्गारार्थक वाक्य. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, जेव्हा मी शाळेत पोहोचलो तेव्हा घंटा वाजली होती, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 उद्गारार्थक वाक्य. आपल्या ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, तो म्हणाला की उद्या सुट्टी आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 केवल वाक्य, पर्याय 2 संयुक्त वाक्य, पर्याय 3 मिश्र वाक्य आणि पर्याय 4 उद्गारार्थक वाक्य. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, तो शाळेत जातो, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक, पर्याय 4 विधानार्थी. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विधानार्थी. आपला पुढचा प्रश्न आहे, तू अभ्यास करशील का, या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक, पर्याय 4 विधानार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रश्नार्थक. आपला पुढचा प्रश्न आहे, कृपया येथे बसा, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक, पर्याय 4 विधानार्थी.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आज्ञार्थक. आपला पुढचा प्रश्न आहे, अरे वा, किती सुंदर फूल आहे, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक, पर्याय 4 विधानार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उद्गारार्थक. आपला पुढचा प्रश्न आहे, तू उद्या भेटशील का? या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय 1 उद्गारार्थक, पर्याय 2 प्रश्नार्थक, पर्याय 3 आज्ञार्थक आणि पर्याय 4 विधानार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रश्नार्थक.